ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड 2024, वर्ष दुसरे, महिला समिती प्रमुख, 3 क्रमांक प्रमुख मी जयश्री प्रदीप भगत सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करते की बौद्ध उपासकांनी जास्तीत जास्त या विवाह मेळाव्यात नोंदणी करून आर्थिक फायदा करून घ्यावा, असे आवाहन करून नोंदणी करण्यासाठी विनंती करते.
जय भीम. मी प्राध्यापक साहेबराव इंगोले. ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड या ठिकाणी जो आयोजित होत आहे, हे दुसरं वर्ष आहे आणि या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधील जास्तीत जास्त विवाह उत्सुक जोडप्यांनी नोंदणी करावी आणि या बौद्ध विवाह मेळाव्याचा लाभ घ्यावा, असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. हा बौद्ध विवाह मेळावा दिनांक 24 मे 2024 रोजी दुपारी 12 वाजता चांदोजी पावडे मंगल कार्यालय, नांदेड या ठिकाणी आयोजित होत आहे. तेव्हा आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा, अशी प्रकाशक या नात्याने मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम.
जय भीम. मी अंजली मनोज मुनेसर. गतवर्षीपासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुनील भरणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. गेल्या वर्षी 23 मे 2023 रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये महिलांच्या वतीने पहिला ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा आयोजित झाला. या बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये एकूण 19 जोडपी विवाहबद्ध करण्यात आली. याही वर्षी सुनील भरणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इंजिनियर भारत कुमार काणिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा बौद्ध विवाह मेळावा संपन्न होत आहे. दिवस फार कमी आहेत, त्यामुळे मी महाराष्ट्रातील तमाम बौद्ध उपासक व उपासिका यांना आवाहन करते की आपल्या विवाह योग्य असणाऱ्या पाल्यांचे विवाह नोंदणी या बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये करावी.
जय भीम. मी सुनील भरणे, या ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा 2024चा संयोजक आणि मार्गदर्शक आहे. माझ्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षी ही महिलांच्या वतीनं विवाह मेळावा संपन्न झाला होता. फारच मेहनत घेतली. यावर्षी आम्ही तेवढ्या जोमानं मेहनत घेत आहोत. यावर्षी ही संधी पुरुष गटाला आल्यामुळे आमचे मित्र इंजिनियर भरतकुमार कानिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमणूक केली आणि या माध्यमातून आम्ही जवळपास आज घडीला आमच्याकडे 17 ते 18 जोडपे आहेत, नोंदणी झालेली आहेत आणि हे सर्व गोरगरीब कुटुंबातली लोक आहेत. आणि यानंतर या आमच्याकडे जे 12 दिवस आहेत, या 12 दिवसामध्ये आपल्या वेगवेगळ्या गल्ल्यामधून, वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून हा प्रसार या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि मी परत आवाहन करतो की संकोच न बाळगता या मेळाव्यामध्ये नोंदणी करावी, कारण की हा ऐतिहासिक मेळावा आहे. जवळपास 10,000च्या वरती लोकसंख्या असणार आहे या मेळाव्याला आणि आम्ही तेवढ्याच ताकदीनं आणि जोमानं महिला आणि पुरुषांच्या वतीनं नियोजन केलेलं आहे. आपण आपली नोंदणी करावी एवढंच मी जाहीर आवाहन करतो. जय भीम.
सप्रेम जय भीम. मी भरतकुमार कानिंदे. मे 2024चा जो बौद्ध विवाह मेळावा आहे त्या मेळाव्याचा मी अध्यक्ष आहे आणि ह्या बौद्ध विवाह मेळाव्याचं हे दुसरं वर्ष आहे. यावर्षी 24 मे 2024 रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालय इथं हा विवाह मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी आपण शेवटची तारीख 23 मे ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण येऊ शकता. तरी आमची विनंती आहे की जेवढं जमल तेवढं जर तुम्ही लवकर विवाह नोंदणी केली तर ती आमच्यासाठी पुढील कार्यवाही करण्यासाठी सुद्धा योग्य राहील. एका जोडप्यासाठी मुली नवरीसाठी 2000 आणि मुलगा नवरासाठी 2500 असं एकूण जोडप्यासाठी 4500 नोंदणी फी ठेवलेली आहे. आणि जे अपंग असतील, गरीब असतील, जे ज्यांना आई वडील नाहीत अशा पाल्यांना किंवा अशा नवरी नवरदेवाला आम्ही निशुल्क ठेवलेला आहे. या विवाह मेळाव्यामध्ये आम्ही नवरी नवरदेवाला एक चांगले प्रतीचे कपडे आणि 7 ते 8 तोळ्याचे चांदीचे दागिने देणार आहोत. आणि या विवाह मेळाव्याच्या नोंदणीसाठी आमचे काही संपर्क प्रमुख आहेत, साहेबरावजी पुंडगे, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9921131645. भास्कर भगत, गणेशनगर नांदेड यांचा मोबाईल नंबर आहे 9637223358. वैशाली सोनसळे, हर्षनगर नांदेड यांचा मोबाईल नंबर आहे 9112946276. DP Gaikwad, Buddhbhumi परिसर नांदेड यांचा मोबाईल क्रमांक आहे 8668849978.
आणि रवी चिखलीकर, सम्राट अशोकनगर, मयूरचक, नांदेड, 9765616175. तरी सर्वांना विनंती करतो की या संपर्कावर आपण संपर्क करून आपली नोंदणी करू शकता. जय भीम, जय भारत.